Hi, hello, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर व्हिडिओची सुरुवात स्वामींपासून करूया. तर इथे सकाळी आंघोळ केली आणि फ्रेश झाले, देवपूजा नित्यपूजा केलेली आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर बघा, आता इथे मी धूप दिवा वगैरे लावलेला आहे, रांगोळी वगैरे काढली आहे आणि आज आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मी बहुतेक गावी जायचा विचार आहे माझा आज, कारण भाऊ पण आज ताईकडे जाणार आहे, मोठ्या बहिणीकडे, आणि मी पण तिथेच भेटणार आहे. तर सर पण त्यांच्या बहिणीकडे जाणार आहे, त्यामुळे आज गावी जायचा विचार आहे. तर आता इथे पटपट आवरलं आणि आम्ही निघालेलो आहोत. तर फार काही नाही, नाश्ता वगैरे म्हणजे चहा वगैरे घेतला आणि सर बोलले की काही करत नको बसू, मग पुन्हा कामं वाढतात, मग त्यामुळे जातानाच काहीतरी नाश्ता वगैरे करू आणि तेवढंच मुलांना पण थोडा एन्जॉय. तर आता आम्ही निघालेलो आहोत. तर जाताना आम्ही इकडे सिटीतनंच जात असतो आणि तर सकाळीच निघालेलो आहे. जरा ट्रॅफिक आज म्हणजे अजून तर लागलेलं नाही आहे, पण पुढे बघू ट्रॅफिक वगैरे आहे की नाही, कारण जरा लेट झालं ना की खूप ट्रॅफिक होतं आणि दुपारच्या वेळात तिथे 1 ते 2 तास म्हटलं तर तिथे 3 तास लागतात असं होतं. तर आता इथे मी हा ड्रेस वेअर केलेला आहे. तर तब्येत बरी नाहीच आहे, जवळपास बघा एक आठवडा गेला, मुलांना बरं नव्हतं, सर्दी खोकला झालेला, त्यांना कवर करण्यामध्ये एक आठवडा गेला. त्यानंतर मला पण खूप सर्दी कफ वगैरे झालेला आणि तब्येत पण बरी नाही. पण सर बोलले चल गावी जाऊया, थोडं तेवढंच हवा पाणी चेंज झालं की फ्रेश वाटेल, म्हणून मग मी तयार झाली आणि ड्रेसच वेअर केलेला आहे आज. तर आता आम्ही निघालेलो आहोत. तर हे बघा, आणि इथे ना आम्ही बघा भामचे म्हणजे मिसळ अगदी फेमस आहे. तर गावाला जाताना इथे आम्ही थांबतोच थांबतो नाश्त्यासाठी. तर इथे सगळ्यांनी मिसळ पाव घेतला आहे आणि माझ्यासाठी मी वडापावच ऑर्डर केलेला आहे. तर कुठेही गेले की माझा वडापावच फेवरेट आहे, त्यामुळे. आणि काय होतं, मिसळपाव इथे मिसळ खूप फेमस आहे, खूप छान मिळते गरमागरम. तर वडापाव पण छान आहे. तर ते म्हटलं थोडं वेगळं आणि मिसळपाव पण टेस्ट केली. तर नाश्ता पोटभर केला, त्यानंतर आम्ही पुन्हा निघालेलो आहोत. तर ट्रॅफिक आहे मध्ये मध्ये थोडं आणि क्लायमेट पण चेंज आहे, ढगाळ वातावरण आहे. तर थोडीशी थंडी पण वाजते, म्हणजे तब्येत बरी नाहीच आहे, परंतु गावाला कसं मोकळं वातावरण वाटतं. आता इथे आलेलो आहोत सरांच्या बहिणीकडे आणि त्यानंतर आता इथे त्यांचं रक्षाबंधन राखी सेलिब्रेशन चाललेलं आहे. तर आई आहेत ह्या सासूबाई आणि सरांची बहीण, तसेच मृदुल मृणाल साईडला बसलेले आहेत. आणि मग इथे आता राखी वगैरे बांधून झाली की ताई माझी इथे जवळच राहते, तर ताईकडे पण मी जाणार आहे. आणि गावाला आलं की खूप फ्रेश वाटतं, खूप फ्रेश वातावरण असतं. आणि फार येणं होत नाही कारण सुट्टीचा प्रॉब्लेम राहतो, सुट्ट्या नसतात फारशा, त्यामुळे कधीतरी अशी जोडून सुट्टी आली की मग आम्ही जात असतो गावाला. आणि सुट्टीमध्ये म्हणजे मे महिन्याच्या सुट्टीत वगैरे जाणं होतं. आणि मग नंतर तेवढं गेलं की थोडंफार एन्जॉय करायचा आणि मुलांना पण छान फ्रेश वाटतं. तर इथे आता सरांची बहीण त्यांना ओवाळत आहे आणि राखी वगैरे बांधते. तर सरांनी पण छान ड्रेस आणला आहे बहिणीसाठी आणि गिफ्ट. तर आता इथे पण थोडंसं जेवण केलं आणि त्यानंतर आता राखी बांधून झाली की मग मी ताईकडे जाणार आहे. तर तिथे पण छान आहे, मोकळं वातावरण आहे, शेताकडे पण छान वाटतं. आणि मला पहिल्यापासून असं वातावरण खूप आवडतं, पण सिटीमध्ये असं अनुभवायला मिळत नाही, गावाला आल्यावरच अनुभवायला मिळतं. आणि थोडं ढगाळ वातावरण, थंडगार हवा. तर इथे सरांनी छान ड्रेस आणलेला आहे बहिणीसाठी. आणि तर आता मुलांना पण त्यांनी ओवाळलेला आहे. राखी बांधली की मग आता आम्ही लगेच थोड्या वेळात निघणार आहोत, कारण भाऊ पण आलेला आहे माझा गावी. आणि छोटी बहीण नाही आली कारण तिची छोटी मुलगी आहे आणि मुंबईला असते. तर आता मी गावालाच आज रक्षाबंधन म्हणजे राखी सेलिब्रेशन करणार आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर मृदुल मृणालने पण छान व्हाईट कुर्तीचं वेअर केलेले आहे आणि छान वाटतं असं सणासुदीला व्हाईट कपडे वगैरे वेअर केल्यावर. तर दोघेही छान दिसत आहेत. आणि गावाला कसं कधीतरीच येणं होतं सिटीमध्येच, कारण आई-बाबा पण पुण्यातच असतात, त्यामुळे मग तिकडेच माझं जाणं होतं. आणि आता ह्या वेळेला मी गावी आलेली आहे, तर छान वाटते मला पण. आणि तेवढंच फ्रेश वातावरण राहतं गावाला, ती मोकळी हवा, थंडगार, पुन्हा ते क्लायमेट वेगळंच असतं गावाकडचं, मोकळं वातावरण असतं.
आता राखी वगैरे बांधली आणि त्यानंतर इथे ताईकडे आलेली आहे. तर ताईकडे इथे छान खूप आंब्याची छान झाडं आहे, मस्त थंडगार हवा आहे आणि एवढं छान फ्रेश वातावरण आहे ना. तर गाई वगैरे आहेत, तर मी तुम्हाला दाखवतच आहे. तर इथे रोडलाच गाडी पार्क करतोय आणि भाऊ पण आलेला आहे. तर आता आम्ही सगळे एकत्र छान आलो की मस्त एन्जॉय करतो. तर हे बघा ताईची गाई वगैरे, गाईचं वासरू आहे आणि ते भावाची गाडी, भाऊ आलेला आहे, भाऊ भावाची मिसेस वगैरे फॅमिली आलेली आहे. आणि आता आम्ही थोड्याच वेळामध्ये मग सगळे एकत्र भेटूया. मग इथे छान फोटोशूट वगैरे केले. आता रक्षाबंधन सेलिब्रेशन करतोय. तर इथे ताईचं पण घर आवरायला काढलेलं आहे, म्हणजे घराचं POP वगैरे करायला. त्यामुळे कसं की ती पण खूपच बिझी असते आणि शेतात म्हटलं की शेतातली कामं वगैरे. तर मग आता ह्या वेळेला मी इथे गावाला आलेली आहे. आणि तर हा बहिणीचा मुलगा पण पुण्यात असतो, तर तो पण आलेला आहे. तर इथे भावाला आता राखी बांधत आहे, ताईने बांधली, आता मी बांधते आहे. आणि छान फोटो वगैरे शूट केलेले आहेत. तर खूप छान एकत्र आलो की तेवढाच एन्जॉय आणि मनसोक्त असं मजा मस्ती वगैरे करतो आम्ही. तर आता इथे राखी वगैरे बांधून झाले की आम्ही छान फोटोशूट केलेले आहेत. आणि त्यानंतर मग आता शेतामध्ये थोड्या वेळ फिरू आणि नंतर पुन्हा मग मी नंदेकडं म्हणजे सरांच्या बहिणीकडे जाणार आहे. तर आता इथे बघा छान फोटोशूट केलेले आहेत आणि सगळे एकत्र आले की मुलं पण छान एन्जॉय करतात. तर आता इथे बघा गाईचं वासरू, गाई आहे मस्त. आणि तर छानच वाटतं गावाला आलं की. आणि गाईच्या वासराला इथे गवत वगैरे देताना मी इथे व्हिडिओ शूट केलेला आहे. तर बघा कसं ओढतंय आणि खरंच खूप छान क्यूट वाटतंय ते. <laughs> तर ते असं ओढत होतं हातातून आणि त्याला भूक लागलेली. तर आता इथे आत्या ते टाकताय त्यांना गवत गाईला वगैरे. आणि इथे व्हिडिओ शूट केलेला आहे मृदुलने. तर बघा असं वातावरण आहे गावाकडे नॅचरल.
आणि त्यानंतर मग ताई बोलले की भाजी आहे थोडी चवळीची इथे आणि त्याचबरोबर कोथिंबीर वगैरे, तर मग ती मला काढून देते आळूची पानं वगैरे. आणि ताईकडे आले का तरच आळूची पानाचे वडी वगैरे खायला मिळते, कारण काय होतं मार्केटमध्ये सिटीमध्ये मिळते ना तर तिने घसा खाजवतो आणि घसा खवखव पण होतो. त्यामुळे ती आळूची पानं मी ताईकडे आले ना, अशी गावाकडनं मिळाली ना वानवळा वगैरे, तरच मग मी आळूची वडी बनवते. कारण काय होतं सिटीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे आळू मिळते. तर आता इथे चवळीची भाजी मी काढते बघा, खूप छान वाटते मला पण. आणि एवढं कधीतरी म्हणजे फारसं येणं होत नाही, खूप वर्षातून येणं होतं गावाला. तर आता इथे मृणाल आहे, ताई आहे आणि ही ताईची शेती वगैरे आहे. तर शेतातच घर आहे, खूप छान वाटतं, प्रसन्न वातावरण वाटतं एकदम. आणि सकाळचं बघितलं ना तर एवढं छान असतं ना वातावरण फ्रेश. तर ऊस वगैरे आहे इथे, ताईचा खूप मोठा वाढलेला आहे. मध्ये तर वाघ वगैरे सुटले होते. तर आता भाजी कोथिंबीर वगैरे काढली आणि आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत. तर निघालेलोच आहोत. तर आता इथे पुन्हा मी सरांच्या बहिणीकडे आम्ही निघालो आहे. तर आता तिकडे नंदेकडेच मुक्काम करणार आहे, म्हणजे राहणार आहे. आणि त्यानंतर मग उद्या सकाळीच आम्ही निघणार आहोत पुण्यामध्ये. तर आता इथे मुलं बसलेली आहेत गाडीमध्ये आणि आता आम्ही निघालेलो आहे. तर जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं मी शूट करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. कसा वाटला व्लॉग हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आता येता येता सरांचं चाललेलं की शेगडी बघूया आपण, गॅसची शेगडी. तर गॅसची शेगडी मला बदलायचीच होती, त्यामुळे मग आता आम्ही येताना शॉपमध्ये गेलो, गॅसची शेगडी सिलेक्ट केली आणि त्यानंतर ते इन्स्टॉल करायला घरी आलेले आहेत. तर आता हे बघा, अशा कलरची ब्लॅक कलरचीच गॅसची शेगडी घेतलेली आहे आणि सनशाईन कंपनीची आहे, तर छान आहे. आणि जवळपास आता मी पहिली जी शेगडी होती ती 10 ते 12 वर्ष झाले होते शेगडीला, त्यामुळे सर बोलले तर सर बोलले की आता आपण शेगडी चेंज करूया. तर म्हटलं ठीक आहे. तर मग येतानाच पाहायला गेलो होतो आणि ही आवडली. मग आता घरी आणल्यानंतर इन्स्टॉल केल्यानंतर पूजा करते आहे शेगडीची आणि पूजा केल्यानंतर मग मी आता जेवण बनवायला घेणार आहे. तर सकाळी नाश्ता करून निघालो होतो, तर मध्ये थोडाफार मुलांनी नाश्ता केलेला होता. तर मग इथे बटाट्याचे चिप्स केले आणि साईडला चपाती बनवत आहे. तर या तुम्ही पण जेवायला. तर आता माझा व्हिडिओ मी इथंच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you. तर आता जेवण करतो, खूप भूक लागलेली आहे आणि नंतर थोड्या वेळ आराम करते. चलो बाय.